मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण अमावास्येची ती भयंकर रात्र ही भयकथा बघणार आसव. ही जी भयकथा असा ती संदेश बेळणेकर यांनी लिहिलेली असा. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. मी एक पत्रकार होतय, त्यामुळे माका खून, दरोडे, वेगवेगळ्या अभिनेत्यांचं आयुष्य ह्या सगळ्यात रस होतो. म्हणजे थोडक्यात सांगूचा तर तो माझ्या कामाचो एक भाग होतो. एक दिवशी माका एका खुनाचो पत्तो लागलो होतो, म्हणून मी लगेच बातमी बनवसाठी माझी गाडी घेऊन त्या ठिकाणी निघालोय. माका चांगला आठवता त्या दिवशी अमावास्येची रात्र होती, कारण त्या रात्री माझा आणि आईचा कडाक्याचा भांडण झाला होता. माका ती त्या ठिकाणी जाऊक देत नाही होती. तिचा असं म्हणणं होता की आजची रात्र अशुभ रात्र हा आणि त्यात मी एका खुनाचो तपास करूक थंय जायत होतय, त्यामुळे ती माका अडवत होती. पण नाही नाही म्हणता म्हणता मी अखेर थंय जाऊक निघालय, कारण ती बातमी सोडून जमणार नाही होती, म्हणून माका थंय जाणं गरजेचा होता. म्हणून मी थंय जाऊक निघालय. जसं मी घराच्या बाहेर पडतोय आणि माझ्या गाडीकडे येतोय तेव्हा माका समजला की माझ्या गाडीचो टायर पंक्चर झालो होतो. आधीच खूप राग इलो होतो आणि त्याच्यात ही भर. पंक्चर काढण्या इतको माझ्याकडे तेव्हा वेळ नाही होतो, म्हणून मी पटकन ओला बुक केलंय आणि आमच्या गेटच्या बाहेर येऊन थांबलोय. पण तेव्हा काय झालं काय माहिती, पाच मिनिटातच गाडी आमच्या गेटसमोर येऊन उभी होती. पण जेव्हा मी बुक केलं तेव्हा माका फोन इलो होतो की वीस मिनिटं लागतील, पण पुढच्या पाच मिनिटातच तो ओलावालो गाडी घेऊन आमच्या गेटसमोर उभो होतो. माका सुद्धा लवकरच जायचा होता, म्हणून मी त्याका जास्त काय विचारले नाही. मी पटकन त्याच्या गाडीत जाऊन बसलोय आणि त्या ओलाच्या ड्रायव्हराक ओ टी पी वगैरे सांगितलंय आणि आमचो तो प्रवास सुरू झालो. पण तो जो ड्रायव्हर होतो तो माका जरा विचित्र वाटत होतो, कारण त्यांनी आपलो चेहरो संपूर्ण झाकून घेतलेलो होतो. माका ज्या ठिकाणी जायचा होता त्या ठिकाण खूप लांब होता आणि त्याच्यातच माझ्या मोबाईलची बॅटरीसुद्धा शाप कमी झाली होती. म्हणून मी त्या ड्रायव्हर का म्हणालोय, ओ जरा गाणी वगैरे लावा. त्यावर त्या ड्रायव्हरान माका रेडिओ खराब हा असं उत्तर दिल्यान. आधीच माझो मूड ऑफ झालो होतो आणि त्याच्या ड्रायव्हरचं तर वाक्य ऐकान माझो अजूनच पारो चढाक लागलो होतो. पण मी कसाबसा स्वतःक सावरलंय आणि शांत केलंय आणि गप्प बसान रवलंय. बघता बघता माझो डोळो कधी लागलो तर माका समजलाच नाही. तेवढ्यात एक आवाज इलो, तो रेडिओचा आवाज होतो. त्या आवाजान माझी झोप मोड झाली होती, कारण त्या रेडिओवर जा काय गाणं लागला होता ता खूप भयानक होता. कदाचित तो जुना असावा, पण माका तेव्हा जरा विचित्रच वाटत होता. मी आपलो मनात म्हटलंय, मगाशी तर यांनी सांगलं याचो रेडिओ खराब असा, मग आता अचानक कसं चालू झालो? आणि हो प्रश्न मी ड्रायव्हर का विचारतय तेवढ्यात पाऊस सुरू झालो आणि माझो प्रश्न तसंच रवलो. बघता बघता थंयचा वातावरण एकदम भयानक रूप घेऊक लागला होता. मी एखादो भयानक पिक्चरच बघतोय असं वाटत होता. एकतर तो सुनसान रस्तो होतो, अमावास्येची रात्र होती आणि त्यात ह्यो पाऊस पडत होतो आणि भरीकभर म्हणजे त्यांनी लावलेला त्या भयानक गाणा. माका तेव्हा भीतीच वाटूक लागली होती. तेवढ्यात तो ड्रायव्हर माका म्हणालो, साहेब माका वाटतं तुम्ही कंटाळलास, मी तुमका एक गोष्ट सांगू काय, तुमका बरा वाटात आणि वेळ पण जायत. मग मी म्हटलंय मरांदे तेवढं वेळव जायत, म्हणून मी होकारार्थी मान हलवलंय. तसे त्या ड्रायव्हरान गोष्ट सांगूक सुरुवात केल्यान. साहेब, फार वर्षांपूर्वीची गोष्ट असा. एक लहान कुटुंब होता, सर्वसाधारण कुटुंबांसारखा. नवरा बायको आणि त्यांची दोन लहान मुला. अगदी सुरळीत चालू होता त्यांचा. त्यातलो जो माणूस होतो त्याचा नाव होता राजेश. राजेश होतो तो ड्रायव्हर म्हणून काम करायचो. त्या ड्रायव्हराची ती गोष्ट ऐकान माका वाटला की ह्यो काल्पनिक गोष्ट सांगता, म्हणून मी मनोरंजनासाठी फक्त ती ऐकत होतय. तसं तो ड्रायव्हर म्हणालो, राजेश नेहमीप्रमाणे आपल्या कामावर जाऊक निघालो होतो. तेव्हा त्याची रात्र पाळी होती. तो बरोबर रात्री दहा वाजता आपल्या घरासून कामावर जाऊक निघालो. त्यावेळी मरणाचो पाऊस कोसळत होतो आणि राजेश एकटोच त्या रस्त्यावर नाच चलत होतो. तसं मी मनात मनाक लागलय, मी तर आधीच घाबरलय आणि ह्यो त्याच्यात अजून माका भयानक गोष्टी सांगता. पण कसो बसो मी धीर करून त्याची ती गोष्ट ऐकत होतोय. तसो तो ड्रायव्हरवालो पुढे म्हणालो, तेवढ्यात अचानक जोराचो वारो इलो, मोठा वादळ झाला आणि त्या वादळातच राजेशच्या हातातली छत्री पलाटली आणि तो संपूर्ण भिजलो. आणि त्या भिजलेल्या अवस्थेतच राजेश आपल्या कामावर येऊन पोचलो. मग राजेशने आपली गाडी घेतल्यान आणि नाव नोंदवून आपल्या नेहमीच्या स्थानकावर येऊन थांबलो. तो आपलो कोण ग्राहक येता की नाही याची वाट बघत होतो. खूप वेळ झालो होतो, पण एका गृहस्थ त्याच्या आसपास काही दिसत नाही होतो. तेवढ्यात अचानक एक माणूस राजेशच्या जवळ येताना दिसलो. बघता बघता तो त्याच्या जवळ इलो आणि राजेश का विचारूक लागलो, काय हो किती वाजले?
तेव्हा राजेशने आपल्या घड्याळात बघितल्यान तर बरोबर अडीच वाजले होते. पण जसो राजेश तेंका ता सांगता त्याच्या आधीच तो जो माणूस होतो तो त्यांच्या गाडीत येऊन बसलो आणि त्या माणसान राजेश का एक पत्तो दिल्यान आणि तेका ते सोडूक सांगितल्यान. तसो राजेश म्हणालो, ठीक आ, मी तुमका सोडतोय. तेवढ्यात तो माणूस मागना म्हणालो, थांबा थांबा, माझी एक अट असा, मी तुमच्यासोबत प्रवास करू शकतोय, पण संपूर्ण प्रवासात तुम्ही चुकानसुद्धा मागे वळून बघायचा नाही. ही अट जर तुमका मान्य असात तरच मी तुमच्यासोबत प्रवास करीन. त्या माणसाची ती वाक्य ऐकान राजेश जरा गोंधळातच पडलो. पण तो म्हणालो, मरांदे, माका काय करूचा, मी यांका सोडलंय का विषय संपलो आणि यांच्याकडे बघून माका काय मिळतला. म्हणून त्यांनी आपली होकारार्थी मान हलवल्यान आणि त्यांनी आपली गाडी सुरू केल्यान आणि त्या दोघांचो तो प्रवास सुरू झालो. आता त्यांचो तो प्रवास सुरू होऊन काही काळ होऊन गेलो होतो आणि राजेश गाडी चालवता चालवता समोरच्या आरशातून सतत त्या माणसाकडे बघत होतो. पण तो जो माणूस होतो तो खूपच विचित्र होतो. तो आपली मान खाली घालून स्तब्ध बसलो होतो, एखादो निर्जीव बावलो ठेवावो अगदी तसोच. पण त्याच्या हातात एक फोटो होतो, पण त्यांनी तो फोटो उलटो पकडलेलो होतो, त्यामुळे त्या फोटोत नेमका कोण असा ता स्पष्ट दिसत नाही होता. हा, पण एवढा समजत होता की त्या फोटोत एक लहान गोंडस बाळ असा आणि त्याचो पेहराव सुद्धा एकदम छान होतो. म्हणून राजेशने सहज विचारल्यान, काय हो, हय तो फोटो कोणाचो हा? तसा त्या माणसान रागान एक उत्तर दिल्यान, मी असाय तो, तू तुझा काम कर, उगाच हकडे तकडे बघू नको. तसा विषय बदलूसाठी राजेशने त्यांका सहज विचारल्यान, साहेब एवढ्या रात्रीचे तुम्ही खंय नाहीलास आणि आता खंय चाललास? तसं तो म्हणालो, काही कामं असतात ना ती संपूर्ण आयुष्यात पूर्ण होत नाही, त्यातलाच एक काम असा त्या पूर्ण करूक चाललंय. राजेश का ह्यो प्रवास त्या माणसाच्या पहिल्या भेटीपासूनच विचित्र वाटूक लागलो होतो, पण त्याच्याकडे आता त्या माणसाक त्या पत्त्यावर सोडल्याशिवाय अजून काही पर्याय नाही होतो. तेवढ्यात राजेशच्या पटकन लक्षात इला की आपण वाट चुकलं वाटता, म्हणून त्यांनी पटकन मागच्या माणसाक सांगितले, साहेब आपण वाट चुकलं वाटता. पण एवढं सांगान सुद्धा तो माणूस त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया देत नाही होतो. तो आपली मान खाली घालून बसलो होतो. आणि तेव्हा मात्र राजेशच्या सहनशक्तीचो अंत झालो. राजेशने आपली गाडी थांबवल्यान आणि तो तडक गाडीच्या खाली उतारलो आणि त्यांनी आपल्या गाडीचो मागचो दरवाजो उघडल्यान आणि आतमध्ये बसलेल्या व्यक्तीक बाहेर येण्याचो इशारो केल्यान.
तसो तो व्यक्ती बाहेर इलो. तसा राजेशने जोरात दार लावल्यान आणि म्हणालो, काय हो, तुमका मी वेडो दिसतय? असलो खंयचोच पत्तो अस्तित्वात नाया. माका तुम्ही सांगलास त्या रस्त्यान मी येत होतय, पण माका वाटत नाही ह्यो रस्तो थंय जाता. आपण नक्कीच हय हरवलो. किती रात्र झाली हा आणि आता नेमके आपण खंय होताच कळत नाही. या सगळा तुमच्यामुळे झाला, तुमच्यामुळेच आपली वाट चुकली. राजेशची ती वाक्य ऐकान तो जो माणूस होतो तो जोर जोरात हसाक लागलो आणि त्या माणसाक हसताना बघून राजेश अजूनच संतापलो. पण राजेश का हातून मात्र त्या माणसाच्या त्या विचित्र हास्याची भीतीसुद्धा वाटूक लागली होती. तेवढ्यात तो माणूस म्हणालो, तुम्ही बोलतास तर अगदी बरोबर असा, असो खंयचोच पत्तो नाया, पण आपण वाट नाही चुकलो, आपण बरोबर पत्त्यावर इलो. जरा एकदा तुम्ही पाठी वळून बघा. तसा राजेशने पटकन मागे बघितल्यान. जसो तो मागे बघता आणि तेका जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून त्याच्या काळजात एकदम चर झाला, कारण त्याच्या मागे एक स्मशानभूमी होती आणि त्याच्या आजूबाजूक सगळा जंगल होता. तसा राजेशने धीर करून विचारल्यान, ओ साहेब, म्हणजे तुमका नक्की काय म्हणायचा? आणि तेवढ्यात बघता बघता त्या माणसाचो आवाजच बदलान गेलो आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सुद्धा पहिल्यासारखे रवले नाही होते. त्याचा तर रूप बघून राजेश का समजला आता त्याचा काय खरा नाही. राजेशने तेव्हा कशाचो विचार न करता आपलो जीव मुठीत धरून तो थंयना पळाक लागलो. तेवढ्यात तेका पाठीमागसून एक कर्कश आवाज त्याच्या कानावर पडलो. राजेश तेव्हा चांगलोच घाबरलो होतो. तेवढ्यात तेका समोर काही अंतरावर एक बंगलो दिसाक लागलो. तसो राजेश धावत धावत त्या बंगल्याच्या दिशेन जाऊक लागलो आणि बघता बघता तो त्या बंगल्यात शिरलो. तेवढ्यात त्या बंगल्याचो नोकर होतो तो जोर जोरात ओरडाक लागलो, चोर चोर. त्या नोकऱ्याच्या आवाजान त्या बंगल्याचो मालक होतो तो सुद्धा खाली इलो. तेव्हा मग राजेशने त्या मालकाक सगळी गोष्ट सांगितल्यान. तेव्हा तो मालक तेका म्हणालो, तुम्ही काय घाबरा नको, आजची रात्र तुम्ही हय थांबलास तरी काय हरकत नाही. मग राजेशने त्यांचे खूप आभार मानल्यान. मग नोकरान राजेशका रावासाठी एक खोली दाखवल्यान आणि मग त्या मालकान राजेशची काही विचारपूस करून त्या खोलीत विश्रांती घेऊक सांगितल्यान. राजेश संपूर्ण खोली बघत होतो. एकदम सुंदर अशी ती खोली होती. ता खूप जुना बांधकाम दिसत होता, पण देखभाल मात्र चांगली केलेली होती. तेव्हा ठीक रात्रीचे साडेतीन वाजून गेले होते आणि धावान धावान राजेश खूप दमलो होतो, म्हणून पडल्या पडल्या त्याचो डोळो लागलो. आणि जेव्हा राजेशचे सकाळी डोळे उघडले आणि त्यांनी जा काय दृश्य बघितल्यान त्याचो विचार त्यांनी स्वप्नात सुद्धा केल्या नाही होतो.
राजेश जमिनीवर पडलो होतो. त्याच्या हातात रक्तान माखलेलो एक सुरो होतो आणि त्याच्या पायाखाली त्या मालकाचो आणि त्या नोकराचो मृतदेह पडलेलो होतो. राजेश चांगलोच चक्रावून गेलो. त्याच्यासोबत या सगळा काय घडता तात तेका समजत नाही होता आणि त्याच्या पुढे आता तेका काय करूचा ताच काय सुधरत नाही होता. त्याच्या पायाखाली दोन दोन मृतदेह पडले होते. या सगळा नक्की कशामुळे झाला ह्या सगळ्याचा विचार करून त्याची डोक्यापुटाची पाळी इली होती. राजेश आता मनात विचार करूक लागलो, आता ह्या जर कोणाक कळाला तर मी जेलमध्ये जातलय ह्या तेका समजला होता आणि जर मी जेलमध्ये गेलोय तर माझ्या मुलांचं काय होतला या विचारान तो रडूक लागलो. रडान रडान त्याचे डोळे चांगले सुजले होते. मग काही वेळान तो शांत झालो आणि त्याने ठरवल्यान की हे मृतदेह बंगल्याच्या मागे नेऊन पुरायचे, म्हणजे कोणाक संशय सुद्धा येवचो नाही. मग त्यानंतर राजेशने ते दोघोले मृतदेह ओढत ओढत मागे नेल्यान आणि त्या बंगल्याच्या मागे खड्डो खणून ते दोघोले मृतदेह थंय पुरल्यान. मग त्या दोघांका पुरून झाल्यानंतर तो आपल्या गाडीकडे इलो आणि तो गाडीत बसान आपली गाडी चालू करता तेवढ्यात तेका काल रात्री जो काय प्रकार घडलो त्यातला काहीतरी पटकन आठावला. काल रात्री तो जो भयंकर माणूस होतो तो त्याच्या पाठी लागलो होतो आणि तेवढ्यात एक मोठो आवाज झालो आणि मी रस्त्यावर खाली कोसळलोय आणि बेशुद्ध झालोय. आणि त्यानंतर जेव्हा माका जाग इली तेव्हा माका समोर एक बंगलो दिसाक लागलो आणि मी त्या बंगल्यात धावत गेलोय. म्हणजे मी ज्यावेळी एक बेशुद्ध झालोय तेव्हा त्या भयानक माणसान माझ्या शरीरात प्रवेश केल्यान आणि या सगळा त्यांनीच घडवून आणल्यान. आणि तो माणूस सुद्धा म्हणालो होतो की आयुष्यात अशी कामं असतात ती कायम अपूर्ण रवतात आणि त्यातलाच एक काम तो पूर्ण करू गेलो असा. तेव्हा राजेश का समजला की ह्या सगळा त्यांनीच केलेला असा, माझ्या हातून त्यांनीच ह्या सगळा घडवून आणल्यान. तशी राजेशने आपली गाडी परत बंद केल्यान आणि तो गाडीसून उतरान परत त्या बंगल्याकडे गेलो आणि ज्या खोलीत तो रात्रभर रवलो त्या खोलीत तो गेलो. जसो तो त्या खोलीत जाता तसा तेका खोलीच्या भिंतीवर एक फोटो दिसलो. त्या फोटोत एक गोंडस बाळ होता आणि काल रात्री त्याच्या गाडीच्या मागे जो माणूस बसलो होतो त्याच्या हातात जो फोटो होतो तो फोटो आणि ह्यो फोटो ह्याच्यात खूपच साम्य दिसत होता. आणि तेव्हा राजेश का त्या सगळ्या प्रकाराची हकीकत समजली, कारण काल रात्री त्यांनी त्या नोकराक विचारल्या नव्हता की ह्यो फोटो कोणचो असा. तेव्हा त्या नोकरान सांगितल्या नव्हता की या फोटोत जो मुलगो असा तो आपल्या ह्या मालकांचो मुलगो हा. त्यांच्यात काहीतरी भांडणं झाली होती आणि त्या भांडणावरसून त्या मुलान जीव दिलेलो होतो. तेव्हा राजेश का सगळा उलगाडला. काल रात्री त्याच्या गाडीत जो कोण व्यक्ती बसलो होतो तो साधोसुधो व्यक्ती नाही होतो.
ता या मालकाच्या मुलाचा भूत होता आणि त्यांनी सुडेच्या भावनेन ह्या सगळा कृत्य माझ्या हातून करून घेतलेला होता. तेव्हा राजेश का समजला की हय लय काळ थांबण्यात काय अर्थ नाही, म्हणून त्यांनी थंयनं पळ काढल्यान. पण तो थंयनं बाहेर पडू शकलो नाही, कारण जसो तो त्या बंगल्याच्या बाहेर पडता तसो तो कालचो भयानक माणूस त्याच्या समोर येऊन उभं राहिलो आणि बघता क्षणी त्यांनी राजेश का संपवून टाकल्यान. त्या ओला ड्रायव्हरची ती भयानक गोष्ट ऐकान मी जागेवर स्तब्धच झालोय आणि काही वेळान म्हणालोय, ड्रायव्हर खूप छान होती तुमची गोष्ट आणि खूप भयानक सुद्धा, पण खरा सांगूचा ना तर माका या गोष्टीत काय तथ्य वाटत नाही. माझी वाक्य ऐकान तो ड्रायव्हर जोरजोरात हसाक लागलो, पण माका तेव्हा त्याचा काय वागणं कळाला नाही. म्हणून मी त्याका विचारलंय, काय हो काय झाला, अशा हसतास कित्याक? तेव्हा तो म्हणालो, हो साहेब, खंयची गोष्ट ही सत्य असो वा असत्य, पण त्याच्यात काही ना काही तथ्य असताच. खरा सांगूचा तर माका त्या ड्रायव्हरची ती वाक्या काय समजलीत नाही, तरीसुद्धा त्याका प्रत्युत्तर म्हणून मी होकारार्थी मान हलवलंय. त्या ड्रायव्हरची ती कथा तर संपली होती, त्यामुळे थंयच्या वातावरणात परत शांतता पसरली. आमच्या त्या प्रवासाक आता खूपच वेळ झालो होतो, म्हणून मी सहज गाडीच्या काचेसून बाहेर बघितलंय तर बाहेर पावसाचो जोरसुद्धा किंचित कमी झालो होतो आणि गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात ते पावसाचे थेंब काचेवर पडताना मस्तच वाटत होता. त्या दृश्य एकदम मनमोहून टाकणारा होता आणि आजूबाजू गडद काळोख होतो आणि वारंसुद्धा सुटलो होतो. गाडीच्या प्रकाशात आजूबाजूची झाडा जोरजोरात हलताना दिसत होती, त्यामुळे सकाळच्या प्रकाशात सुंदर वाटणारी ती झाडा आज या भयानक काळोखात एक विचित्रच रूप घेत होती आणि त्यात अमावस्या असल्यामुळे फक्त आकाशात चांदण्यांचाच प्रकाश होतो, बाकी सगळीकडे किनाट काळोख होतो. तेवढ्यात तो ड्रायव्हर म्हणालो, काय हो साहेब, माझी गोष्ट ऐकान घाबरलास की काय? ना एकदम गबगार झालास म्हणून म्हणतोय. तसं मी म्हणालोय, नाही हो, जरा बाहेरचं या सौंदर्य बघत होतोय, हे पावसाचे थेंब आणि मस्त वाटत, तेच जरा निरखून बघत होतोय. तसं तो म्हणालो, रात्रीचा आणि सौंदर्य? होय, मग काय झाला? दिवसा जसं सौंदर्य असता तसा रात्रीचा पण असता, असा मी त्या ड्रायव्हर का म्हणालोय. तसं तो म्हणालो, नाही हो साहेब, तसं नाही, ही रात्र तुमका किती सुंदर वाटत असली तरी ह्याची दुसरी सुद्धा बाजू असा, जी अतिशय विचित्र, भयानक आणि रहस्यमयी असा. तेवढ्यात मी म्हणालोय, काय माका समजला नाही काय ता, जरा नीट इस्कटून सांगितलास तर बरा होयत. तसं तो म्हणालो, साहेब, आपण ज्या जगात रवतो वावरतो, आपल्या डोळ्यांका जा काय दिसता ता तेवढाच नसता, अजून एक विश्वसुद्धा असता.
आणि ता खूप भयानक असता. थंय कोणाक भूक नसता ना तान, ना सुख ना दुःख. थंय फक्त शांतीच्या शोधात फिरूचा असता. त्या ड्रायव्हरचा ता बोलना माका विचित्रच वाटूक लागला होता. म्हणून मी तेका म्हणालय, काय हो, ह्या सगळा तुमका कसा माहिती आणि एवढ्या ठामपणे तुम्ही कसा काय सांगू शकतास? तसो तो ड्रायव्हर परत जोरजोरात हसाक लागलो. माका तेव्हा वाटला की ह्याच्याकडे काय प्रतिउत्तर नसतला म्हणून ह्यो हसता, म्हणून मी तो विषय सोडून दिलय. मग बघता बघता माझो परत डोळो लागलो. तेवढ्यात त्या आवाजान माझी झोपमोड झाली. कोणतरी गाडीच्या काचीवर आपल्या हातान ठोकत होता. तसं मी पटकन गाडीसून खाली उतरलय. तेव्हा माका समोर एक बंगलो दिसाक लागलो. अगदी सुनसान बंगलो होतो आणि बाजूसून एक वाट जायत होती. माका काय कळाच्याच आधी एक पोलीसवालो माझ्या जवळ इलो आणि माझी विचारपूस करूक लागलो. काय रे, कोण तू आणि तू गाडीत एकटोच काय करतं आणि या अशा ठिकाणी? तसं मी म्हणालोय, काय एकटोच? असं म्हणान मी पटकन गाडीत वाकान बघलय तर माका तो ड्रायव्हर खंयच दिसत नाही होतो. तो खंय नायसोच झालो होतो. मी थोड्या वेळासाठी चांगलोच गांगरावून गेलोय. मग मी त्या पोलिसांका माझी सगळी हकीकत सांगितलंय. मग त्यानंतर पोलिसांनी जा काय माका उत्तर दिल्यानी त्यांचा तो उत्तर ऐकान माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते पोलीस म्हणत होते, ह्या बंगल्याच्या आत खून झाले असत, दोन मृतदेह ह्या बंगल्याच्या मागे सापडले होत. मग मी त्या पोलिसांका सांगितलंय की मी एक पत्रकार आसय, त्यामुळे माका त्या मृतदेहांका बघूची परवानगी देशाल काय? मग त्या पोलिसांनी माका परवानगी सुद्धा दिल्यानी. मग मी त्या बंगल्याच्या आत गेलोय. तो जो बंगलो होतो तो हुबेहूब त्या ड्रायव्हरने वर्णन केल्यान होतो अगदी तसंच तो वाटत होतो. मग मी त्या बंगल्याच्या मागे गेलोय. मागे दोन मृतदेह पडले होते. मी जाताना माझ्या बॅगेतून कॅमेरो काढलं होतं आणि त्या मृतदेहांचो फोटो काढूसाठी त्यांच्यावरची मी चादर खाली करूक गेलोय. आणि जशी मी त्यांच्या चेहऱ्यावरची चादर खाली करतय आणि त्यांचे चेहरे बघतय तसो माका चांगलोच धक्को बसलो. माझे हातपाय थरथर कापाकत लागले, कारण त्याच्यातलो एक मृतदेह होतो तो काल रात्री जो ड्रायव्हर माका हयपर्यंत घेऊन इलो होतो त्या ड्रायव्हरचो तो मृतदेह होतो. तसा मी पटकन ह्यो सगळो प्रकार पोलिसांका सांगितलंय, पण ते माझी गोष्ट ऐकान मोठमोठ्यान हसाकत लागले आणि ते म्हणाले, काय साहेब, सकाळपासून कोण गावला नाही वाटता. अहो, हेंका मरान सहा दिवस झाले. माका असं वाटता की तुमची झोप झाली नसावी. तुम्ही एक काम करा, फोटो वगैरे काढा आणि तुमच्या घराकडे जाऊन आराम करा. आमका सुद्धा खूप कामं असत.
तेवढ्यात एक पोलीस थंय इलो आणि तो म्हणालो, साहेब अजून एक मृतदेह गावलो, आतमध्येच पडलेलो होतो. मग बघता बघता तो मृतदेह त्यांनी बाहेर आणल्याने. जसो मी त्याचो चेहरो बघतोय तेव्हा माका समजला की तो त्या नोकऱ्याचोच मृतदेह होतो. तसे ते पोलीस म्हणाले, कदाचित ह्याच माणसान ह्या मालकाचो आणि नोकराचो खून केल्या नसावो, कारण मालक आणि नोकरांचो मृतदेह जमिनीत सापडलो आणि ह्यो जो माणूस होतो त्याच्या हाताक माती सुद्धा लागली होती आणि बाजूक आमका एक फावडा गावला, त्या फावड्यावर सुद्धा ह्याच माणसाचे ठसे होते. पण ह्या माणसाक कोणी मारल्या नसतला ह्यो प्रश्न त्यांका सारखो सतावत होतो. मी तेव्हा चांगलोच घाबरलो होतोय, म्हणून मी थंयना बाहेर पडलोय आणि बाहेर पडता पडता मी स्वतःशीच बडबडत होतोय. म्हणजे काल रात्रीपासून मी ज्या ड्रायव्हरसोबत फिरावतोय तो ड्रायव्हर नसान ता एक राजेशचा भूत होता. म्हणजे काल रात्रीपासून मी एका आत्म्याबरोबर होतोय. ह्यो सगळो विचार करून मी चांगलोच घाबरलो होतोय. माझे हातपाय थरथर कापाकच लागले होते. मी कसो बसो गाडीपर्यंत इलय आणि गाडीसून पाणी घेऊन मी गटागटा पिऊक लागलोय. तेवढ्यात माझं लक्ष माझ्या गाडीच्या काचेकडे गेलो. त्या काचीवर कसली तरी अक्षरं लिहिलेली होती. ती अक्षरं वाचूसाठी मी एकदम स्थिरावलय आणि ती अक्षरं वाचूक लागलय. त्या काचीवर लिहिलेला होता, मदत करा माझी, मी राजेश. तेव्हा माका सगळा ध्यानात इला. म्हणजे काल रात्री राजेशने जी माका काय गोष्ट सांगल्यान ती गोष्ट एकदम सत्य होती, जी राजेश सोबत खरोखर घडली होती आणि ते का आता कोणाची तरी मदत हवी होती, म्हणून त्यांनी या सगळा माका सांगितल्यान. माका आता राजेशची मदत करूची होती, कारण पत्रकार किती वेळा खोट्या बातम्या छापून टी आर पी वाढवतलो. परंतु ह्या वेळेक मात्र माका काहीतरी चांगला करूची संधी मिळाली होती आणि माका ती सोडूची नाही होती. पण हे पोलीस माझ्यावर विश्वास कसे ठेवतले? तरीसुद्धा मी धीर करून त्यांका ही सगळी गोष्ट सांगितलंय आणि नेहमीप्रमाणे त्यांनी काय माझ्यावर विश्वास ठेवूक नाही आणि ते ठेवतील तरी कसे? माका त्यांका काहीतरी वेगळा करून दाखवचा लागणार होता. म्हणून मी त्यांका म्हणालोय, या बघा साहेब, मी या ठिकाणी पहिल्यांदा इलय, म्हणजे माका या खुनांविषयी कायच माहिती नसतली, बरोबर? तसे पोलीस म्हणाले, होय बरोबर असा, मग काय झाला? मग मी म्हणालोय, पण माका या सगळा माहिती असा, तो मृतदेह राजेशचो असा आणि त्यांनी त्या नोकराक आणि मालकाक नाय मारूक. मग मी त्यांका माझ्या गाडीवरची ती अक्षरं सुद्धा दाखवलंय आणि जेव्हा पोलिसांनी ता सगळा बघितल्यानी तेव्हा त्यांका त्याच्यात काहीतरी तथ्य जाणवला, म्हणून ते म्हणाले, ठीक असा, आम्ही ह्या बाजून पण तपास करतो, पुढे ह्याच्यातला काय खरा आणि काय खोटा ह्या कळातच. मग मी त्या पोलिसांचे आभार मानलंय आणि त्यांना बाहेर पडलंय. जाता जाता मी मनोमन राजेश का म्हणालय, राजेश या बघा, मी एवढाच करूक शकतय, माझ्या हातात एवढाच होता, पण तुम्ही पुढे काही एक काळजी करू नको, तुम्ही निर्दोष असास या सिद्ध होतला आणि मी तुमच्या बायको मुलांची सुद्धा रवण्याची चांगली व्यवस्था करीन. एवढा बोलान मी त्यांना निघालोय. पण त्या दिवशी माका जो काय अनुभव इलो होतो तो मी माझ्या पुऱ्या जन्मात विसरू शकत नाही होतय. तो माझ्या जीवनातलो एकदम जवळचो आणि स्मरणात रवणारो अनुभव होतो. मी जेव्हा जेव्हा एकांतात बसलेलो असतय तेव्हा माका तो प्रसंग आठवता. खराच आपण भूताखेतांका उगाच घाबरतो. आपण जर त्यांचा कायच वाकडा करूक नाय तर ते उगाच आपल्याक हानी करत नाय. यावर माझो त्या रात्रीपासून ठाम विश्वास बसलो. आणि आता प्रश्न रवलो राजेशचो, तर त्याची जी केस असा ती काय सॉल्व झालेली नाही. पण तरीसुद्धा जसं माका वेळ भेटात तसं मी पोलीस स्टेशनमध्ये जातय आणि त्या केस संदर्भात चौकशी करतय आणि त्याच्या मुलांका आणि त्याच्या बायकोक एका आश्रमात ठेवलेला असा. त्या आश्रमात सुद्धा मी कधी कधी त्यांका भेटाक जातय, त्यांची विचारपूस करतय. आणि अधूनमधून जेव्हा माका राजेशची आठवण येता तेव्हा नकळत माझ्या डोळ्यासून पाणी येता. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका ही गोष्ट कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर इथपर्यंत गोष्ट ऐकला असाल तर लाईक करणं तर भाग असा, लाईक केल्याशिवाय जाऊ नको. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. या चॅनलवर असेच आगळेवेगळे भूतांच्या गोष्टी येतच असतात. चला तर मग लवकरच भेटाया अशीच एक आगळीवेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.